यानंतर मी कार्यक्रमाचे बीजभाषक डॉक्टर सुनीलकुमार लवटे सरांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आजचे प्रमुख वक्ते कॉम्रेड उमेश सूर्यवंशी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंचाचे अध्यक्ष डॉक्टर बी एम हिर्डेकर, या मंचाचे सचिव प्राध्यापक सी एम गायकवाड आणि तुम्ही सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला या गोष्टीचा आनंद आहे की आजवर या मंचाच्या ज्या सभा झाल्या, वेगवेगळे जे कार्यक्रम झाले, त्यात मला आज बहुसंख्य नवे चेहरे भेटलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या नव्या चेहऱ्यांचं, नव्या नागरिकांचं, नव्या सहप्रवाशांचं मी मनापासून स्वागत करतो. एखादा विचार वाढायचा असेल तर नवी माणसं कळपात आली पाहिजेत, कळप वाढला पाहिजे. कारवा बनता गया असं म्हणतो आपण. जेव्हा समविचारी माणसांचा समूह समाजामध्ये रूपांतरित होतो तेव्हाच मित्रांनो नव्या परिवर्तनाच्या, बदलाच्या शक्यता असतात. आज आपण सोनम वांगचुक यांच्या अटकेच्या निषेधार्थ जमलेलो आहोत. आपली मागणी आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणारी कृती असल्यामुळे भारत सरकारने विनाशर्त त्यांची सुटका करावी. असं आपण का मागतो आहोत, मागणी आपली का आहे? तर मला उगीचच मगाचपासून माझ्या पूर्वस्मृती जाग्या झालेल्या आहेत. मी एकोणीसशे एकाहत्तरला शिक्षक झालो आणि त्र्याहत्तरला गुजरातमध्ये विद्यार्थी आंदोलन सुरू झालं. तेव्हा पण त्र्याहत्तरचं ते विद्यार्थी आंदोलन दडपण्याचा फार मोठा प्रयत्न तत्कालीन गुजरात सरकारने केलेला होता. त्याचं रूपांतर पुढे एका अर्थाने संपूर्ण क्रांतीमध्ये झालं आणि त्या संपूर्ण क्रांती दडपण्यासाठी मग भारतामध्ये आणीबाणी जाहीर झाली आणि मग आपल्यासारखे त्यावेळी विरोध करणारे जे लोक होते त्यांना तुरुंगात डांबण्यात आले.
इस्लाम खतरे में है, हिंदू खतरे में है वगैरे म्हणत म्हणत आता लोकशाही खतरे में है, लोकतंत्र खतरे में है असं म्हणून सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आलेली आहे. तुम्ही असं लक्षात घ्या की जेव्हा जेव्हा एखादी निरंकुश सत्ता कोणत्याही देशामध्ये अतिरेक करत असते, म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांना, विशेषतः विद्यार्थ्यांना मी सांगेन की आम्ही जेव्हा तुमच्या वयाचे होतो तेव्हा आम्हाला एक वाक्य सतत सांगितलं जायचं, विशेषतः राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र वगैरे असं शिकवत असताना एक वाक्य सतत सांगितलं जायचं. ते वाक्य काय होतं? Power corrupts, absolute power corrupt absolutely. प्रत्येक सत्ता भ्रष्ट असते आणि जितकी सत्ता निरंकुश होईल तितकी ती निरंकुश भ्रष्ट होत जाते. त्यामुळे लोकशाही पुढचं खरं आव्हान काय असतं? तर लोकशाही पुढचं खरं आव्हान सत्तेला आव्हान देणं हेच असतं. सत्तेला कधी आपल्याला आव्हान दिलेलं आवडत नाही. कोणताही सत्ताधीश असू दे, पूर्वीचे राजे असू देत, हुकुमशाह असू देत, इंदिरा गांधी असू देत आणि वर्तमानामध्ये मोदी असू देत, जेव्हा जेव्हा कोणत्याही लोकतांत्रिक देशामध्ये तो लोकतांत्रिक देश चालवणारा जो मुखिया असतो, फादर फिगर असते, जो एक मुख्य केंद्रीय व्यक्तिमत्व असतं, ते जेव्हा एककल्ली, लहरी आणि एका अर्थाने लोकशाहीच्या मूल्यांना पायदळी तुडवण्याचं काम करतो, तेव्हा त्याच्या मनात एक असा हॅमलेट तयार होत असतो. त्याला सतत असं वाटत राहतं की आपल्या पुढे बसलेले सगळे आपले स्पर्धक आहेत. म्हणजे असं नसतं की ते फक्त राजकारणीच पाहिजेत. खरं म्हणजे तुम्ही असा सगळ्या देशांचा इतिहास पहा मित्रांनो. आजचीच घटना पहा ना की ट्रम्पना म्हणे आज रात्री झोप येणार नाही. का झोप येणार नाही? तर त्यांनी अशी अपेक्षा केली ती की त्यांना शांततेचं, म्हणजे सौ बिल्ली खाके बिल्ली चली हाट को, अशांना कसं नोबेल द्यायचं? ते नोबेलवाले जे लोक आहेत ना, ते खरंच नोबेल आहेत.
ते विचार करून निर्णय घेतात. ते असं प्रेशरनी, सत्तेच्या माजानी आणि सत्तेच्या धुंदीत कोणतेही निर्णय घेत नाही. लोकशाहीचा पाया काय असतो असं जर मला विचाराल, मी परत तुम्हाला एक छोटी आठवण करून देईन या निमित्ताने, की नववीला आमच्याकडे, म्हणजे मी जेव्हा नववीला शिकत होतो तेव्हा नागरिकशास्त्र असायचं. ई भू नाशा, आमच्या पिढीला एक शब्द आहे, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. आमच्या टाइम टेबलच्या छोट्या रखान्यात ई भू नाशा लिहिलेलं असायचं. त्यातलं ते नाशा जो आहे, नागरिकशास्त्र नावाचा विषय, तो अत्यंत महत्त्वाचा असायचा. आणि आमचे शिक्षक लोकशाहीबद्दल जेव्हा जेव्हा सांगायचे तेव्हा ते अब्राहम लिंकनची एक व्याख्या सांगायचे, for the people, of the people वगैरे, म्हणजे लोकांचे, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही राज्य. लोकशाही राज्याची मूळ कल्पनाच लोकांचं लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे. भारतीय घटनेनं स्वातंत्र्यानंतर जी मूल्य आपल्याला पंचशील दिलेली आहेत त्यात स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुता आहे, धर्मनिरपेक्षता आहे आणि समाजवाद आहे. घटनेमध्ये जे मूलभूत अधिकार आहेत आपल्याला दिलेले, त्या मूलभूत अधिकारांच्या मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याला असाधारण महत्त्व आहे. लोकशाही कशावर उभी असते तर ती अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर उभी असते. मला आठवतं की मी एकोणीसशे नव्वद साली युरोपमध्ये होतो, तीन चार महिने काहीतरी उद्योगासाठी गेलेलो होतो. उद्योग म्हणजे कारभार वगैरे नव्हे, काहीतरी सामाजिक कामाच्या निमित्ताने गेलेलो होतो. ऑर्फन वेलफेअरचा अँबॅसेडर म्हणून युरोपमध्ये फिरत होतो. इंग्लंडला गेल्यावर, म्हणजे प्रत्येक देशात गेल्यावर मी असं विचारायचो त्यांना की इथे काय पाहण्यासारखं आहे. तर लंडनला मी ज्या फॅमिलीमध्ये राहत होतो, युरोपमध्ये फॅमिलीतच राहायचो मी सगळीकडे, सगळ्या देशात. तर त्यांना विचारलं की काय बघण्यासारखं आहे इंग्लंडमध्ये, तर म्हटले दोन तीन गोष्टी आहेत म्हणले. एक इथे मार्क्सची समाधी आहे, ती तुम्हाला बघता आली तर तुम्ही पहा. आणि ती जी होस्ट होती ती म्हणली, सुनील तू काय बघू बघ बघू नको, विसरून जा म्हणले, तू भारतातून आलायस तर हाईड पार्कला जाऊन ये.
इंग्लंडमध्ये हाईड पार्क नावाचं आपलं दुधाळी पॅव्हेलियन, गांधी मैदान, खासबाग मैदान अशी मैदान आहेत ना आपल्याकडे, तसं लंडनमधलं सगळ्यात मोठं मैदान आहे हाईड पार्क. त्या हाईड पार्कचं सगळ्यात वैशिष्ट्य काय माहीत आहे का? तुम्हाला माहीत आहे की लोकशाहीची जननी असं म्हणून ज्या देशांचा उल्लेख केला जातो त्यामध्ये एक इंग्लंड आहे, अमेरिका आहे, भारत आहे आणि जगातले बरेच देश आहेत. पण इंग्लंडमध्ये लोकशाहीचं महत्त्व कशासाठी आहे जास्त? तर इंग्लंडनी अर्ध्या जगाला गुलाम बनवलेलं होतं, आपल्याला पण बनवलेलं होतं. त्यामुळे लंडनमधली माणसं जीवाच्या आकांताने एक काम करतात की सरकारविरुद्ध किंवा कोणत्याही व्यवस्थेविरुद्ध आवाज द्यायचा असेल, व्यक्त व्हायचं असेल, अभिव्यक्त व्हायचं असेल तर हाईड पार्क त्या मैदानामध्ये एक चौथरा आहे असा छोटा. त्या चौथऱ्याचं वैशिष्ट्य काय आहे? असं सांगितलं जातं की हाईड पार्क हा इंग्लंडच्या लोकशाहीचं खरं व्यासपीठ आहे. म्हणजे हाऊस ऑफ लॉर्ड आणि हाऊस ऑफ कॉमन ते पण मी बघितलेलं आहे. ते लोकशाहीचं खरं अधिष्ठान नाही. लोकशाही कुठे जिवंत आहे तर हाईड पार्कच्या त्या व्यासपीठावर जिवंत आहे. त्या हाईड पार्कचं काय वैशिष्ट्य आहे? तिथे कोणी यावे टिकली मारूनी जावे अशा न्यायाने कोणी यायचं आणि मनाला वाटेल ते बोलायचं. कुणाला जाहीर शिव्या द्यायचा कार्यक्रम करायचा असेल, लाखोली व्हायची असेल, विशेषतः सत्ताधाऱ्यांनी व्यवस्थेविरुद्ध तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल तर त्यातलं अढळपद हाईड पार्क आहे. हाईड पार्कचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की तिथे बोलायला कोणाचीच परवानगी लागत नाही. म्हणजे हाईड पार्कमध्ये कोणी येतं आणि बोलतं, पण हाईड पार्कचं दुसरं वैशिष्ट्य असं की हाईड पार्कच्या समोर ऐकायला कायम लोक असतात. म्हणजे बोलणारा एक वर्ग तयार झालेला आहे, ऐकणारा पण वर्ग तयार झाला, विशेषतः सिनियर सिटीजन्स, इंग्लंडमधले, लंडनमधले सिनियर सिटीजन्स आणि तरुण पण असतात कधी कधी, पण ते येतात. आणि हाईड पार्कमध्ये आणखीन एक गोष्ट आहे, तुम्ही जावा केव्हा तरी लंडनला, स्कॉटलंड यार्ड पोलीसचा पहारा असतो तिथे. स्कॉटलंड यार्ड पोलीस म्हणजे आपल्याकडे आय बी ज्याला म्हणतात, Intelligence bureau. Intelligence bureau हे ब्रिटिशांच्यापासून आपल्याकडे चालत असलेली एक व्यवस्था आहे. किंवा इकडे लोकल पोलिसांच्यामध्ये एल आय बी नावाची एक व्यवस्था असते. म्हणजे पॉलिटिकली मोटिवेटेड राजकीय अभिव्यक्ती जे जे लोक करतात त्यांच्या त्यांच्यावर शॅडो ठेवण्याचं काम गुप्तहेर यंत्रणा सतत करत असते. स्कॉटलंड यार्डची यंत्रणा ही जगातली सगळ्यात मोठी हेर यंत्रणा मानली जाते आणि पोलीस सशक्त यंत्रणा मानली जाते. कायम त्या स्कॉटलंड यार्डला काम दिलेलं आहे की इथे जे जे येऊन बोलतील, पूर्वी ते नुसतं लिहून घ्यायचे, रीडर असायचे, आता हे आमचे चंद्रकांत निकाडेंना तिथे बसवलेलं आहे, ते कायम शूटिंग करत असतात. चोवीस तास शूटिंगची व्यवस्था आता तिथे झालेली आहे, रेकॉर्डिंगची व्यवस्था आहे, सगळं आहे. मग त्याचं रेकॉर्ड होतं, मग खटले दाखल केले जातात वगैरे. सोनम वांगचूकच्या बद्दल जे झालं ते लोकशाही जिथे जिथे धोक्यात आली असं वाटतं तिथे सगळ्या सत्ता अशा प्रकारचे हातखंडे वापरत असतात. सोनम वांगचूक हे लडाखमधले, विशेषतः काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम लावल्यानंतर काश्मीरचे तीन तुकडे मित्रांनो करण्यात आले. एक लडाख आहे, दुसरा जम्मू आणि तिसरा काश्मीर आहे. जम्मू आणि काश्मीरला आता त्यांनी राज्याचा दर्जा दिलेला आहे, पण अजून लडाखला दिलेला नाही. तो का दिला नाही हे जर आपण भारतीय म्हणून समजून घ्यायचं झालं तर तुम्हाला सेवन सिस्टरचा परिसर समजून घेतला पाहिजे. ईशान्य भारत नावाचा जो भारत आहे, जिथे नागालँड आहे, मणिपूर आहे, त्रिपुरा आहे, आसामचा काही भाग आहे, नेपाळ आहे, भूतान आहे वगैरे असं असं. आपण भारत पण एकदा बघितला पाहिजे बरं का. भारत कळायचं असेल तर भारत बघितला पाहिजे. मी सगळा भारत आसेतू हिमालय पाहिलेला आहे. त्यामुळे माझ्या असं लक्षात येतं की सोनम वांगचूक यांना भारत सरकार का घाबरतं? म्हणजे नुसतं त्यांनी उपोषण केलं तर त्यामुळे दंगली पेटल्या, मग त्यांना जबाबदार धरून अटक केलं, हे हिमनगाचं एक टोक आहे दिसणारं. खाली सात अष्टमांश जो भाग आहे तो मित्रांनो वेगळा आहे त्यांना अटक करण्याचा, तो पण आपण केव्हा तरी समजावून घेतला पाहिजे. सोनम वांगचूक हे लडाखमधले पॉलिटिकली बॉर्न चाइल्ड आहे, म्हणजे त्यांच्या घराण्यामध्ये राजकारण पाणी भरतं, त्यांच्या घराण्यात राज्य सभेचं खासदारपद होतं, त्यांच्या घराण्यात मंत्रीपद होतं. He is politically born and brought up child of Ladakh. ते लडाखचे असे सुपुत्र आहेत की ज्यांची मूसच राजकारणातून तयार झालेली आहे. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीची मूस राजकारणातून तयार होते, त्याचं राजकारणी असणं यात काही आश्चर्य वाटायची गोष्ट नाही. पण त्यांच्या राजकारणाचं सगळ्यात मोठं बलस्थान कशात आहे असं जर मला विचाराल तर लडाखमधली जी विधायक चळवळ आहे, विघातक नव्हे, विधायक राजकारण जे आहे लडाखचं, ते वर्तमान सरकारला असं वाटतं की कधीतरी इथे राज्याचा दर्जा दिल्यानंतर जर सरकार कुणाचं येईल तर ते सोनम वांगचुकचंच येईल, याला शासन जास्त घाबरतं. आणि त्यांना अटक कशासाठी केली तर या निमित्ताने त्यांना जितकं बदनाम करता येईल तितकं करायचं. केजरीवालना काय केलं, सिसोदियांना काय केलं, ममता बॅनर्जींना काय केलं, अशी मी शंभर उदाहरणं तुम्हाला सांगेन. लोकशाहीमध्ये सत्तेला आव्हान देणारे जे जे म्हणून असतात त्यांना त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये घालण्याचं काम नेहमी सत्ता करत असते. मला माहीत नाही की तुम्हाला मटका माहीत आहे की नाही. मटका कोणाकोणाला माहीत आहे? मटका नावाचा जुगार आहे. आता चालू आहे की नाही मला माहीत नाही. आहे का? ठीक आहे, आहे अजून अजून सुरू आहे. अरे अरे ठीक आहे, अहो अहो मी अगदी गमतीनं प्रश्न विचारला आणि त्यांनी उत्तर दिलं म्हणजे ते खेळतात असं समजलं, असं भांडायला काय लागलंय तुम्ही? समाजाची माहिती पाहिजे आपल्याला. मी ह्युमन राईट्सचा काम करतो बरेच वर्ष, अठ्ठ्याण्णव सालापासून. पोलिसी यंत्रणा आणि मिलिटरी यंत्रणा, यंत्रणा नावाची जी गोष्ट आहे ना, ते never fair enough every time. म्हणजे ते प्रत्येक वेळी सनदशीरच काम करतात असा जगाचा इतिहास नाही. मी मटका शब्द अशासाठी वापरला की माझ्याकडे अशा अनेक तक्रारी येतात किंवा मी कधीच मटका खेळला नाही आणि मला मटका खेळला म्हणून पोलिसांनी अटक केली. मी म्हटलं कशी काय अटक केली? अहो माझ्या खिशात त्यांनी हात घातला आणि मटक्याची चिठ्ठी काढली. पोलीस दोन बोटामध्ये मटक्याची चिठ्ठी ठेवतात, हात घालतात आणि काढून दाखवतात.
यंत्रणा ही अशा प्रकारे सतत काम करत असते की असं समाजामध्ये शॅडोईंग असतं. शॅडोईंग म्हणजे तुम्ही जर तुमच्या मागे शंभर लोक असतील, आता माझ्या मागे शंभर लोक तुम्ही आहात असं गृहीत धरू, आहेत की नाही मला माहीत नाही,
आहे आहे नक्की आहे.
आहे का? हा, म्हणजे आता जर आपल्याला पोलिसांनी पकडायचं ठरवलं तर कोण कोण पळून जायला तयार आहे? या कसोटीवर तुमच्या असं लक्षात येईल की दिस is a crusade. आपण आता जमलेलो आहोत, हे सत्तेविरुद्ध आपली शांत क्रांती सुरू केलेली आहे. जेव्हा तुम्ही सत्तेविरुद्ध व्यक्त होता तेव्हा तुम्ही सत्तेचे विरोधक असता आणि हे सर्व काळात चाललेलं राजकारण आहे. सोनम वांगचुक यांना अटक करण्याची जी अनेक कारणं आहेत त्यातलं एक काम, he is perfectly political motivated person, he is perfectly political ground person. म्हणजे मला नाही अटक केली because I haven't political ground. त्यांना माहीत आहे की मी निवडून उभारलो प्रतिभानगरमध्ये तर ह्यांना एकही मत पडणार नाही. पण तसं सोनम वांगचुक यांचं नाही, ते उभारले तर निवडूनच येणार, काळ्या दगडावरची रेघ. सत्तेला आव्हान देणाऱ्या व्यवस्थेपुढे शासन नेहमी सजग असतं आणि त्याचा ते बळी आहेत. आपण सगळे कशासाठी विरोध करतो आहोत मला जर असं विचाराल, सोनम वांगचुकांची अटक ही प्रातिनिधिक आहे, ही अत्यंत प्रातिनिधिक आहे. म्हणजे मी परत तुम्हाला सांगेन, आणीबाणीमध्ये या मागच्या मुलांसारखा मी एकवीस बावीस तेवीस वर्षाचा तरुण होतो त्र्याहत्तरला. माझा जन्म एकोणीसशे पन्नासचा. त्र्याहत्तर ते साधारणपणे सत्याहत्तर, चार वर्ष मी रोज सरकारच्या विरुद्ध काम करायचो. त्या काळच्या इंदिरा म्हणजे काँग्रेस सरकारच्या विरोधी काम करायचो. आणि ते किती टोकाचं होतं, शिक्षक संघटनेचा मी प्रमुख होतो त्या काळात. म्हणजे मला अजून आठवतं ते एक प्रसंग की मी गोखले कॉलेजमध्ये शिकवायचो तर माझ्या वर्गामध्ये सी I D police रोज येऊन बसायचा की मी मुलांना काय सांगतो, मुलांना काय फितवतो. सत्ता ही नेहमी संशयी असते. त्यांना एखादा मनुष्य ब्लॅकलिस्टेड वाटला की त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी, संताजी धनाजीला जसं पाण्यात काय काय दिसतं तसं त्यांना ते दिसायला लागतं. सोनम वांगचुक यांच्याबद्दल वर्तमान शासनाच्या मध्ये ही अढी निर्माण झालेली आहे. त्यांच्या लोकमताच्या प्रभावामुळे. आणि तो प्रभाव त्यांना लडाखमध्ये नष्ट करायचा म्हणून त्यांना ती अटक झालेली आहे. हे मान्य आहे की हिंसा झाली, हिंसेचा त्यांनी निषेध केलेला. मला महात्मा गांधी आठवायला लागले त्यांना अटक झाल्यापासून. तुम्हाला माहिती आहे की नाही कोणास ठाऊक की चौरी चौरा हत्याकांड एकोणीसशे बावीस साली झालं होतं, फेब्रुवारीला केव्हा तरी. आणि चौरी चौरा हत्याकांडामध्ये सत्याग्रही, शांततापूर्ण सत्याग्रहींनी चौरी चौरा पोलीस चौकी जाळली आणि तेवीस पोलीस जळून मेले होते. गांधीजींना कळाल्यानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलं आणि प्रायश्चित म्हणून उपवास सुरू केला. खरं म्हणजे मोदींनी हे झाल्यानंतर उपवास सुरू करायला पाहिजे होते, प्रायश्चित म्हणून. पण असं आपण करत नाही. महात्मा गांधी आणि मोदींच्यामध्ये फरक काय आहे? तर काही लोक आत्मपीडा करून घेत असतात आणि काही लोक परपीडा असतात. गांधींच्या भजनामध्ये दोन गोष्टी सांगितल्या, आत्मपीडा आणि परपीडा. सत्ता नेहमी परपीडा देत असते, आत्मपीडा कधीच ती करत नाही. मित्रांनो, आपण सगळे जे काही शंभर एक लोक असू, मला असं वाटतं की उद्या भारताचं लोकतंत्र, उद्या भारताचं स्वातंत्र्य धोक्यात आलं तर लोक असं म्हणतील की विजयश्री अकॅडमीमध्ये शंभर जे स्वातंत्र्य सैनिक जमले होते त्यांनी हा देश वाचवला. असं एक ऐतिहासिक काम तुम्ही आज केलेलं आहे. त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि फार मी बोलत नाही, नाहीतर मग उमेशला बोलायला काही राहणार नाही, अध्यक्षांनाही काही बोलायला राहणार नाही.